नमस्कार. चंदनगाभा या यूट्यूब चॅनलवरच्या गीता सुगीता कर्तव्या या मालिकेमध्ये आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. गीता सुगीता कर्तव्या या मालिकेत आपण दर महिन्याला भगवद्गीतेमध्ये आलेल्या एका संकल्पनेचं विवेचन ऐकतोय. गेल्या महिन्यामध्ये आपण ऐकलं होतं चिंता या विषयावर आणि या महिन्याला आपण ऐकणार आहोत कर्तव्य या विषयावर. कर्तव्य या शब्दाकडे जर बघितलं तर या शब्दाचा नेमका अर्थ काय आणि हा शब्द घडला कसा, तर कृ करणे या संस्कृत धातूपासून निर्माण झालेलं हे कर्मणी विध्यर्थ धातुसाधित विशेषण आणि याचा अर्थ असा की जे करायला हवं अशी गोष्ट म्हणजे कर्तव्य. वास्तविक पाहता श्रीमद्भगवद्गीता हा संपूर्ण ग्रंथच या संकल्पनेवर आधारित आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण आपलं कर्तव्य करायची भीती वाटल्यामुळे त्यापासून पळून जाणाऱ्या अर्जुनाला भगवंतांनी केलेला उपदेश या भगवद्गीतेत आहे. त्यामुळे संपूर्ण गीतेत अनेक ठिकाणी वेगवेगळ्या संदर्भात कर्तव्य ही संकल्पना मांडली आहे. या भागामध्ये जाणून घेऊया कर्तव्य म्हणजे नेमकं काय. कर्तव्य कर्म म्हणजे करण्याजोगं काम अशी कल्पना भगवद्गीतेच्या तिसऱ्या अध्यायातल्या एकोणीसाव्या श्लोकात आलेली आपल्याला दिसते. तस्माद असक्त सततम कार्यम कर्म समाचर असक्तो ह्याचरन कर्म परमाप्नोति पुरुषः असा श्लोक आहे. आचार्य विनोबा भावे याचा अनुवाद असा करतात, म्हणून नित्य निस्संग करी कर्तव्य कर्म तू, निस्संग करिता कर्म कैवल्य पद पावतो. कर्तव्य कर्म, प्राप्त कर्म निस्संग होऊन करायला भगवद्गीता सांगते. आता यामध्ये पण पहा, दोन प्रकारची कर्तव्य आपल्याला समोर असलेली दिसतात. एक म्हणजे सार्वत्रिक, सार्वकालिक अशी माणूस म्हणून जन्माला आल्यावर करायलाच हवीत अशी कर्तव्य, म्हणजे तहानेनी भुकेनी खरोखर व्याकुळ झालेली व्यक्ती आपल्या पुढे आली आहे, आपल्याकडे पुरेसं अन्नपाणी आहे तर मग ते त्या व्यक्तीला देणं हे माणूस म्हणून आपलं कर्तव्य आहे. एखादा प्राणी त्याच्या मर्यादांमुळे कुठल्याशा संकटात अडकून प्राण गमावणार आहे तर त्याला संकटातून सोडवणं हे माणूस म्हणून आपलं कर्तव्य आहे. हा झाला एक प्रकार. आणि दुसरा कर्तव्य कर्माचा प्रकार, प्राप्त कर्माचा प्रकार म्हणजे माणूस म्हणून जन्माला आल्यावर ज्या नाते संबंधांनी आपण बांधले गेलो आहोत, ज्या भूमिकेत, ज्या संदर्भात, ज्या व्यवसायात आपण आहोत त्यानुसार प्राप्त झालेलं कर्तव्य हे मात्र प्रत्येकासाठी निराळं आहे.
यालाच भगवद्गीतेत स्वधर्म असा शब्द वापरलाय. अर्जुनाला दुसऱ्या अध्यायाच्या एकतीसाव्या श्लोकात भगवंत म्हणताहेत, स्वधर्ममपि चावेक्ष्य न विकंपितुमर्हसि धर्माधियुद्धात् श्रेयोन्यत् क्षत्रियस्य न विद्यते. भगवंत म्हणतायत, युद्ध करणं हा क्षत्रिय म्हणून जन्माला आल्यावर तुझा स्वधर्म आणि म्हणूनच कर्तव्य आहे. पण हे युद्ध सुद्धा कसं, तर धर्म्य युद्ध, म्हणजे धर्मानुसार योग्य असं युद्ध. या श्लोकावरच्या विवेचनात माऊली म्हणतायत, तरी स्वधर्म एकू आहे तो सर्वथा त्याज्य नोहे, मग तरिजेल काय पाहे कृपाळूपणे. वायाची व्याकुळ काई आपुला निजधर्मू पाही, तो आचरिता बाधू नाही कवणे कारी. इथे जसा स्वधर्म हा शब्द कर्तव्य कर्म या अर्थाने वापरलाय, तशा अर्थाने आपण व्यवहारातही अनेक वेळा वापरतो. विशेषतः काही नातेवाचक शब्दांबरोबर आपण तो नक्कीच वापरतो. जसं पतिधर्म म्हणजे पतीनी करायची कर्तव्य, पत्नी धर्म म्हणजे पत्नीनं करायची कर्तव्य. एखादा लहानसा मुद्दा याच्यामध्ये लपलेला तुम्हाला दिसला असेल. स्वधर्माचं पालन करणं यानं काही कोणाच्या बँकेत पुण्य जमा होणार नसतं, कारण स्वधर्माचं पालन हे करायचंच असतं. ते जर केलं नाही तर त्याचा दोष मात्र नक्की लागतो. हा स्वधर्म म्हणजे नेमका काय, तर त्यासाठी एक महत्वाचा शब्द भगवद्गीतेत आलाय आणि त्याला म्हटलंय सहज कर्म. सहज कर्माविषयी भगवंत अठराव्या अध्यायाच्या अठ्ठेचाळीसाव्या श्लोकामध्ये म्हणतायत, सहजम कर्म कौंतेय सदोषमपि न त्यजेत सर्वारंभाहि दोषेण धूमेनाग्निरिवावृताः. सहज कर्म म्हणजे नेमकं काय, तर वर्णाश्रम प्रकृती परिस्थितीनुसार शास्त्रविहित असं कर्तव्य कर्म. या अशा कर्मात आपल्याला जर काही दोष आढळला तरीही त्या कर्माचा त्याग करू नये. एक अगदी व्यवहारातलं उदाहरण पाहू आणि आजचा भाग संपूया. एखाद्या शल्य विशारदाला म्हणजे सर्जनला त्याच्या कामाचा भाग म्हणून रुग्णाला बेशुद्ध करून त्याचा पाय कापावा लागणार असला तर हे लोकाला त्रास देण्याचं काम आहे, ते मी कशाला करू असं जर त्याला वाटलं तर ते चूकच ठरेल ना. आता याच उदाहरणाचा संदर्भ हा विषय पुढे जाणून घेताना आपण परत घेणार आहोत. आजच्या भागात कर्तव्य कर्म, स्वधर्म आणि सहज कर्म या कल्पना आपण जाणून घेतल्या. लवकरच भेटूया उद्याच्या भागात. श्री कृष्णार्पणमस्तु.